न्यूजमध्ये आपले स्वागत. तसेच महाराष्ट्राची लेखणी या न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण आहोत पंचायत समिती कार्यालय सिल्लोड येथे. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत लिंग समभाव प्रशिक्षण चेतना प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला होता. त्या संदर्भामध्ये माननीय दामिनी पथकाच्या प्रमुख माननीय आरतीताई जाधव मॅडम या आल्या होत्या. त्यांचं त्यांनी मार्गदर्शन केलंय. तर आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकं महिला समभाव कशा प्रकारे आपण केला पाहिजे. नमस्कार मॅडम, तुमचा परिचय.
नमस्कार, मी API आरती जाधव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दामिनी पथकाची प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे आयोजित प्रशिक्षणासाठी आज खरं तर त्यांनी एक नवीन उपक्रम राबवला की ज्यामध्ये पुरुषांना हे प्रशिक्षण देण्यात आलं, कारण की प्रत्येक वेळेस आपण महिलांनाच सांगतो की स्त्री पुरुष समानता करा, विद्यार्थ्यांना सांगतो, परंतु जो पुरुष वर्ग आहे, जो गृहस्थाश्रमात आहे, त्यांना कोणीही मार्गदर्शन करत नाही किंवा त्यांना कोणी काही सांगत नाही. तर आज या प्रशिक्षणातून त्या लोकांशी मला संपर्क साधण्याची संधी मिळाली. त्यात आम्ही त्यांना स्त्री पुरुष समानता घरापासूनच कशी व्हावी याबाबत मार्गदर्शन केले. तसेच पोलीस ठाणे, पोलीस हे फक्त तुमच्यासाठीच आहेत, तुमच्या सुरक्षिततेसाठी आहेत, तर पोलिसांचे जे हेल्पलाईन नंबर्स आणि इतर आम्ही काय सुविधा त्यांना देऊ शकतो, काय आम्ही त्यांना मदत करू शकतो, याविषयी त्यांना आज मार्गदर्शन देण्यात आलं.
बरं, नेमकं मॅडम आता काय आहे, शालेय जीवनात आणि लहान मुलींमध्ये आणि काही अपहरणाचे प्रकरण घडत आहेत, काही अन्याय अत्याचाराचे आणि अपहरणासारखे प्रकरण घडू लागलेत, तर त्यावर आपलं प्रशासन नेमकं काय करत आहे सध्या?
सध्या prevention is better than cure ह्या म्हणीनुसार आम्ही ह्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न करतोय की हे गुन्हे घडायलाच नको. यासाठी आम्ही प्रत्येक शाळा, महाविद्यालय यांना भेटी देतो. जिल्हांतर्गत कार्यरत दामिनी पथकातर्फे शाळा, महाविद्यालय, इतर गर्दीची ठिकाणे यांना वेळोवेळी भेटी देण्यात येतात, हेल्पलाईन नंबर्स देण्यात येतात. प्रत्येक शाळेमध्ये आमचा वैयक्तिक मोबाईल नंबर सुद्धा दिला जातो आणि पोलीस स्टेशन स्तरावर जे काकादिदी पथक आहेत त्यांचे मोबाईल नंबर, पोलीस ठाणे इन्चार्जचे मोबाईल नंबर हे प्रत्येक शाळा महाविद्यालयात देण्यात येतात, जेणेकरून अशा काही गोष्टींची कुणकुण लागली तर शिक्षक, पालक हे आमच्यापर्यंत पोहोचू शकतील आणि ती घटना घडण्यापूर्वीच त्याला कसा प्रतिबंध करावा याच्या उपाययोजना आम्ही त्यातून करतो. तसेच जर गुन्हा घडला सुद्धा तरीही अपहरणाच्या घटनेमध्ये 24 तासाच्या आत आम्ही त्या बालकाला शोधण्याचा प्रयत्न करतो आणि तो गुन्हा उघडकीस आणतो.